नमस्कार. विष्णू भगवानांचा आठवा अवतार श्रीकृष्ण. हिंदू धर्मामध्ये आणि गीतेमध्ये श्रीकृष्णाचं फार महत्त्व आहे. आज काल रात्री 12 वाजता श्रीकृष्णाचा जन्म झाला. श्रीकृष्ण संपूर्ण भारतामध्ये श्रीकृष्णाला पाळण्यात घालून रात्रभर जागून त्यांची आराधना केली. दहीकाला आहे, त्यानिमित्त महाराष्ट्रामध्ये संपूर्ण ठिकाणी दहीकाल्याचं आयोजन केलं जातं आणि मराठी माणसामध्ये दहीकाल्याला खूपच महत्त्व दिलं गेलेलं आहे. त्यामुळं खूप आनंदामध्ये हा सण साजरा केला जातो. मी गोकुळाष्टमी आणि दहीकाल्यानिमित्त सर्व भारतीय लोकांना, बंधू भगिनी, बालगोपाळांना माझ्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.